नमस्कार, मराठी बातमी चोवीस तास मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, पुण्यानजीक असलेल्या लोणी काळभोर येथील तरुण आणि धडाडीचं सामाजिक कार्यातलं मोठं नाव असणार शिवराज मनोजराव काळभोर यांची मुलाखत आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. या मुलाखतीचं कारण तसंच आहे. मराठी बातमी चोवीस तास न्यूज नेटवर्कच्या वतीनं पुण्यामध्ये Icon of Maharashtra हा पुरस्कार वितरण सोहळा लवकरच होणार आहे. या कार्यक्रमामध्ये शिवराज मनोजराव काळभोर या तरुण नेतृत्वाला पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करणार आहोत. प्रहार विद्यार्थी युवक संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष हे पद त्यांच्याकडे असून All India Anti Corruption Parliament Committee दिल्लीमध्ये मेंबर म्हणून नियुक्ती झाली आहे. Maharashtra च्या राजकारणातील एक खूप मोठं नाव असणारे Bacchu kadu यांच्या तालमीत तयार झालेले ही युवा नेते आज आपल्यासमोर या ठिकाणी मुलाखतीसाठी हजर आहेत. तुमचं मराठी बातमी चोवीस तास न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. कसं काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमची या सामाजिक क्षेत्रामध्ये यायची इच्छा झाली आणि आपल्यासारख्या तरुणांची क्वचितच असं दिसून येतं की सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आपल्या आयुष्याची सुरुवात अशा पद्धतीनं सामाजिक कार्यात झालेली आहे, त्याचं निश्चितच आम्हाला कौतुक आहे. काय सांगाल, आपली पार्श्वभूमी काय आहे?
आता खरं पाहायला गेलं तर मी ज्यावेळेस राजकारणात समाजकारणात आलो त्यावेळेस माझं वय होतं पंधरा, नुकतीच माझी दहावी झाली होती आणि कोविडचा काळ सुरू झाला होता. आमचे दहावीचे पेपर होऊन दोन दिवस झाले आणि लॉकडाऊन पडला. तर त्या कार्यकाळामध्ये माझे वडील पंधरा वर्षापासून Bacchu kadu साहेबांसोबत कार्यरत आहेत. प्रहार क्रांती पुणे जिल्ह्याचे ते चार पाच वर्ष अध्यक्ष होते. तर तिथून पुढं पप्पांचं पण काम पाहून आणि तिथून पुढं मग ते सोशल मीडियावरती मला हे देखील कोरोना झाला होता. त्या कार्यकाळात मी फोनवरती सोशल मीडियावरती कंटिन्यू बच्चू भाऊंचे पंधरा वर्षापूर्वीचे वीस वर्षापूर्वीचे भाषण ऐकणं आणि सध्या कोरोनाच्या काळात बच्चू भाऊ राजनीती होते त्यावेळेस त्यांचं काम पाहून रोज मी सकाळी उठलो झोपेपर्यंत जेवढा मला मोकळा वेळ भेटला, कोविड झाला म्हणजे मोकळाच वेळ होता, त्यावेळेस कंटिन्यू मी बच्चू भाऊंचं काम बघणं आणि तिथून मला जी प्रेरणा भेटली, तिथून जो मी स्टार्टअप केला मग तिथून पुढे तिथूनच माझा स्टार्टअप झाला असं आपल्याला म्हणता येईल.
आम्ही तुम्हाला Icon of Maharashtra हा तरुण चेहऱ्याचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार आम्ही जाहीर केलेला आहे. परंतु या अगोदरही आपण अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत, त्याबद्दल
सर्वप्रथम पुरस्कार मला भेटला सोळाव्या वर्षात.
ग्रँड शेरेटॉनला ऑल ह्युमन राईट्स असोसिएशनच्या वतीने मला तो Maharashtra रत्न म्हणून युथ Icon of Maharashtra हा Maharashtra रत्न पुरस्कार पहिला भेटला. त्यानंतर पुरस्कारांची ती सुरुवात झाली, तिथून पुढे मला अनेक पुरस्कार भेटले. आता गेल्या महिन्यात रिसेंटली एक आठ दिवसापूर्वी दिल्ली येथे राष्ट्रीय पुरस्कारांनी राष्ट्रीय पुरस्कारांनी मी सन्मानित झालो. Youth icon of India, youth icon of Maharashtra ते युथ आयकॉन ऑफ इंडिया पर्यंत जातोपर्यंत मला मधी चौदा ते पंधरा पुरस्कार दोन ते तीन वर्षात भेटले जातात. आणि आता लेटेस्ट राष्ट्रीय पुरस्कार युथ आयकॉन ऑफ इंडिया या पुरस्काराने दिल्ली येथे मी सन्मानित झालो.
निश्चितच तुमचं पुढची कारकीर्द निश्चितच खूप चांगली म्हणावं लागेल होणार आहे, कारण अतिशय तरुण वयामध्ये आपण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात पदार्पण केले. तुम्हाला अनेक संधी पुढे आहेत या क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करण्यासाठी. परंतु आज जर सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये जे लोक येतात किंवा जे आले असं तन मन धनाने कार्य काम करणारे खूप कमी आहेत. तर आपण असं वेगळं पण असं आपल्या कार्यात काय दाखवलेलं आहे की तुम्ही
पाहायला गेलं तर कोविडच्या काळात ज्यावेळेस मी काम सुरू केलं त्यावेळेस आपल्या इथे म्हणजे आपल्या पंचक्रोशीतल्या आपल्या हद्दीतले जे हॉस्पिटल्स आहेत तिथं अनेक पेशंट ऍडमिट होते. कोविडच्या काळात आपल्याला माहितीच असेल, स्वतःच्या घरचे पण साथ देत नव्हते त्यावेळेस, वाईट काळ होता. त्यावेळेस आम्ही स्वतः आपलं जे हळदीचं दूध असतं त्यांनी लवकर रिकव्हरी व्हायची असं डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं म्हणणं होतं. ते आपण तो पॉईंट घेऊन हळदीचं दूध बनवून आपण स्वतः, मी माझे कार्यकर्ते असतील असे आम्ही पाच सहा जण, त्यावेळेस कोण कोणाला साथ देत नव्हतं. त्या काळात आपण प्रत्येक पेशंटला एक अंड उकडलेलं आणि एक ग्लास हळदीचं दूध असं रोज सकाळी वाटायचं. म्हणजे ज्या काळात सगळे राजकीय नेते पण त्या कोविडच्या वॉर्डमध्ये जायला घाबरायचे, त्यावेळेस आम्ही ते म्हणजे लहान लहान मुलं, म्हणजे आमचं वय पंधरा म्हणजे लहानच होतं त्यावेळेस, ते कशाची जीवाची पर्वा न बाळगता आम्ही ते दुधाचा ग्लास आणि अंड स्वतः पेशंटला नेऊन द्यायचो. तिथून आमचं कार्य जे सुरू झालं कोविडच्या काळात, मग आता रस्त्यावरती आलेले भरपूर जण होते, त्यांना बेडशीट वाटणं, चादरी वाटणं, त्यांना रोज आम्ही आमच्या सुरुवात आम्ही अशी जेवण बनवायचं आमच्या हाताने केली. जेवण बनवायचं, राईस बनवायचं, आपले कंटेनर असतात, कंटेनरमध्ये राईस करून आम्ही आमच्या पंचक्रोशीत वाटप केलं. म्हणजे रोज संध्याकाळी सात साडेसात वाजता जायचं. ज्यांना घर नव्हतं, ज्या अनाथांना म्हातारे असतील, आजी आजोबा असे, ते आम्ही आमच्या आजी आजोबा समजून त्यांना आम्ही पोचलं. कपडे देणं, मफलर देणं, थंडी त्यावेळेस थंडी पण पडायची त्यावेळेस ते करणं, राईस वाटणं, पाण्याच्या बॉटल वाटणं, असं भरपूर कार्य आम्ही जे ज्यावेळेस गरजेचं होतं कोविडमध्ये ते केलं.
तर तरुणांना सध्या आपल्या Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी ग्रामीण भागातून लोंढेच्या लोंढे तरुणाचे येतात. आता तुम्ही तसं पाहिलं तर पुण्याच्या नजीक आहात, पण ग्रामीण भागातील आहात, त्यामुळे तुम्हाला ग्रामीण भागातील युवकांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी तुम्हाला सगळ्या जोडून ज्ञान केलेले आहे. तर ग्रामीण भागातील तरुणांना त्यांच्या आई पोटाला चिमटा देऊन उच्च शिक्षित करतात, परंतु रोजगाराच्या संधी त्यांना कमी. तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण असं काही अभिनव उपक्रम वगैरे राबवणार आहात का?
हो, आता गेले दोन ते तीन वर्ष झालं आपण नोकरी साह्य अभियान, हे असं अभियान आहे की जी मुलं शिक्षित आहेत, बारावी पास, ग्रॅज्युएशन पास, त्यांना सरकारी नोकरी मिळण्यासाठी ते नोकरी साह्य अभियान आपण राबवतो. त्याच्यात ऑनलाईन व्हॉट्सअप ग्रुप असतात, आपण मोफत राबवतो ते, मुलांकडून एक रुपया न घेता ते सॉफ्टवेअर जनरेट केलेलं असतं. त्याच्यात रोज एक परीक्षा टाईप, रोज पन्नास प्रश्न, रोज शंभर प्रश्न, असं जे पुढं सरकारी परीक्षा असतात, सरकारी भरती होण्यासाठी आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, पोलीस भरती असेल, आर्मी असेल, सगळं त्यात सगळं आपण इन्क्लूड केलेलं आहे.
बरं,
त्याच्यात रोज शंभर प्रश्नांची, दीडशे प्रश्नांची अशी डेटा असते की रोज आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकतो. जवळपास आपले जसे सर्व जिल्ह्यांमध्ये आता ते ग्रुप आहेत, तर त्याच्यावरती रोज आपण टेस्ट सोडतो.
म्हणजे काही सॉफ्टवेअर आहे?
सॉफ्टवेअर आहे ते आपण तयार करून घेतलेलं आहे. तर त्या माध्यमातून आपण सर्व जिल्ह्यांमध्ये पोहोचलोय. प्रत्येक तरुणाला जेवढा आपला तरुण जोडता येईल तेवढा जोडून त्यांचा एक ग्रुप करून व्हॉट्सअपला प्रत्येक जिल्ह्याचा वेगळा ग्रुप, त्याच्यात आपण ती परीक्षे परीक्षा रोज सकाळी ते पेपर आपण अपलोड करतो व्हॉट्सअप ग्रुपवरती. मग त्यांनी ते सोडवायचं आणि ते त्यातले जे प्रश्न आहेत ते सगळे इथून मागं जे सरकारी परीक्षा असतील त्याच्यात जे प्रश्न आलेले असतात इथून मागचे दहा वर्षापूर्वीचे, पंधरा वर्षापूर्वीचे जेवढे जेवढ्या भरत्या निघल्या त्यातले आपण प्रश्न अनालिसिस करून ते आपण तेच टाकतो. म्हणजे त्यांना इथून पुढं त्या परीक्षा देऊन पुढे मदत होईल आणि त्या परीक्षेत म्हणजे चांगले गुण मिळून पास होऊन भरती होती.
तर याच्यामध्ये ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचताय का तुम्ही?
हो, जास्त करून तर ग्रामीण भाग
ग्रामीण. म्हणजे तुम्ही त्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा असतील किंवा सरकारी नोकरी असतील त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून त्या सुलभ जाण्यासाठी प्रयत्न करताय आणि त्या त्यातून पास झालेल्या विद्यार्थ्यांना नोकरीसाठी पण पुन्हा शासन दरबारी काय प्रयत्न करताय?
हो प्रयत्न करतो आपण. हो, आपण पत्रव्यवहार करतो किंवा आपण शिफारस करतो किंवा Bacchu kadu साहेबांच्या माध्यमातून आपण शिफारस करणे किंवा निवेदन करणे की आमच्या असे असे आहेत मुलं, यांना तुम्ही एक पेपरला अर्ज केलेला आहे, त्यांचे पेपर तू आता तपासणी त्यांना नोकरी शंभर टक्के करून घे घेणे असं असतं.
Icon of Maharashtra साठी निवडलेले हिरे कसे आहेत याची झुळूक तुम्हाला आता थोडक्यात दिसली असेल. आम्ही जी ज्या ज्या व्यक्ती Icon of Maharashtra साठी या पुरस्कारासाठी निवडल्या त्यांचं कार्य ही इतरांच्या पेक्षा थोडंसं वेगळं आहे आणि तन मन आणि धनानं या मंडळींनी सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी करून दाखवले आहे. बच्चूभाऊ कडू यांचं नेतृत्व सर्व Maharashtra त परिचित आहे, त्यांचा स्वभाव रोखठोक आहे आणि त्यांनी जी काही Maharashtra मध्ये तरुणांची निवड केली त्या तरुणामध्ये काहीतरी बघूनच त्यांची निवड केली. बच्चूभाऊ कडूंबाबत थोडक्यात काय सांगाल की त्यांच्याकडे तुम्हाला का जावंसं वाटतं?
पाहायला गेलं तर Bacchu kadu साहेबांचे फॅन फक्त Maharashtra त नसून पूर्ण देशभरात, आणि त्यांचा फॅनचा एज ग्रुपचा त्यांचा वर्ग पाहिला तर सगळ्यात जास्त त्यांचे फॅन तरुण यंग आहे, म्हणजे पंधरा ते वीस वर्षापासून ते चाळीसच्या आतमध्ये त्यांचे जास्त वर्ग आहे म्हणजे फॅनचा. तर पाहायला गेलं तर कसं बाकीच्या राजकीय नेत्यांवरती आपण काही टीका करत नाही, पण बच्चू भाऊचं काम हे सगळ्याच फील्डमध्ये मजूर असतील, शेतकरी असतील, सर्वात मुख्य अपंग असतील, दिव्यांगांसाठी त्यांनी पंचवीस वर्ष लढा देऊन दिव्यांग कल्याण मंत्रालय हा सेपरेट विभाग मंत्रालयाच्या Maharashtra शासनाच्या अंतर्गत करून घेतलेला आहे. ही एक महत्वाची बाब. आणि इथून मागं त्यांचं जर आपण बायोग्राफी वाचली किंवा बायोग्राफी, त्यांचं लोकनायक म्हणून एक पुस्तक आहे. मी सर्वांना सांगेल की लोकनायक हे पुस्तक तुम्हाला जर पुढे राजकीय समाजकारणातलं काही करूशी वाटलं किंवा इच्छा असेल तर लोकनायक हे पुस्तक वाचावं. त्यात सगळी माहिती, माणूस कसा घडला, माणसाने किती संघर्ष केला, हे सगळं त्या पुस्तकात आहे. वेळ आली तर Bacchu kadu साहेब हे सगळ्या अपंगांसोबत रस्त्यावरती झोपलेले आंदोलनाच्या वेळी. आसुड यात्रा ही एक आसुड यात्रा काढली होती त्यांनी. सीएम टू पीएम म्हणजे नागपूर पासून त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब सीएम होते, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. नागपूर पासून त्यांनी जी आसुड यात्रा सुरू केली होती आंदोलनासाठी, तर ती यात्रा नागपूर टू दिल्ली, गुजरात, दिल्ली गुजरात, गुजरात सॉरी गुजरात, हा सीएम टू पीएम, पीएमच्या गावावर.
यांचं गाव किती आहे?
तर एवढी सगळी यात्रा Maharashtra तून नेत असताना गुजरात बॉर्डरवरती त्यांना अडवलं. तर माझं न हटता तो माणूस, तो नेता तिथून गुजरात पर्यंत पोहोचले, मोजकीच लोक पोहोचले. गुजरातमध्ये रक्तदान करून सगळ्यांना जाहीर केलं की मी गुजरातमध्ये पोहोचलोय. सीएम टू पीएम ती माझी वारी होती, ती मी केली आणि मी रक्तदान करून माझं आंदोलन यशस्वी केलंच असं सगळ्यांना त्यांनी जाहीर केलं. आणि ती खरी गोष्ट आहे, बोलतात ते करून टाकतात असा त्यांचा विषय.
म्हणजे बोलतात ते करून टाकतात.
आणि त्यांचं काम आपण असं थोडक्यात एक दोन ते तीन मिनिटाच्या ह्याच्यात आपण सांगू नाही शकत.
सांगण्यासारखं नाही.
तर त्यासाठीच मी असं सांगितलं की लोकनायक हे पुस्तक आहे, तुम्ही वाचा. युट्यूबला बच्चूभाऊंच्या भरपूर व्हिडिओ आहेत, ते आपण पहा. विधान भवनातली जी भाषणं आहेत ती पण ऐका. कुणाला जरी भाऊंनी पाठिंबा दिला तरी सत्तेच्याच बाजूने बोलणारा तो नेता बडतर्फ नेता आहे.
परखड.
त्यामुळं आम्हाला तरी असं वाटतं, मला वैयक्तिक तरी असं वाटतं, जोपर्यंत माझ्या श्वासोच्छ्वास आहे तोपर्यंत मी बच्चू भाऊंच्याच नेतृत्वाखाली काम करणार आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन काम करणार, कारण की त्यांची जी काम करण्याची वेळ दुसऱ्या कुठल्याच नेत्यात आम्हाला तरी पाहायला मिळत नाही.
आता त्याला जोडून आता शेवटचा एक प्रश्न आहे महत्वाचा. अं, तुम्ही समाजकारण करता ही आनंदाची गोष्ट आहे. समाजकारणाला जोड राजकारणाची असावी असं म्हटलं जातं, कारण राजकीय लढ घातल्याशिवाय समाज कार्यामध्ये म्हणावं असं काम करता येणं अशक्य आहे. तर तुमची राजकीय दृष्ट्या काय वाटचाल आहे का? या दृष्टीने काय पावलं उचलले का तुम्ही आणि कशा पद्धतीने?
सध्या तर मी फक्त समाजकारणात आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आपल्याला म्हणावं अशी कामं ही राजकारणात उतरूनच करता येतात, पण सध्या तरी मी कुठल्या राजकीय पदावरती नाही. आणि मी माझ्या घरच्यांसोबत, माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांसोबत आणि मुख्य म्हणजे आमचे प्रेरणास्थान बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढची राजकीय पावले मी उचलणार हे नक्की. इथून पुढच्या मुलाखतीत मी तुम्हाला सांगेल की माझ्या पुढची राजकीय वाटचाल काय असेल. पण राजकारणात मी येत्या वर्षात, या चालू वर्षात उतरणार हे निश्चित.
आपण वेळात वेळ काढून आमच्यासाठी मुलाखतीला या ठिकाणी हजर राहिला त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी बातमी चोवीस तास news नेटवर्क कडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.